नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद भरती याविषयी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका 40% व 50% या पदासाठी जर तुम्ही अर्ज केले असतील तर हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. या पदाच्या परीक्षा कधी होणार याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं असणार आहे. तर चला मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद भरतीमध्ये या तीन पदासाठी जर अर्ज केले असतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका यांच्या जे काही परीक्षा आहेत मित्रांनो कधी होणार, तर यांच्या परीक्षा जवळपास मित्रांनो 20 जानेवारीच्या नंतर यांच्या परीक्षा कधी होऊ शकतात, म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. मग कुठली तारीख येऊ शकते? जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदाच्या परीक्षा 100% होण्याची शक्यता दाट आहे. कारण की या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही कृषी विभागाचं जर पाहिलं तर कृषी सेवक या पदाची नॉन पेसा वगळून मित्रांनो बाकीच्या परीक्षा या ठिकाणी होण्यासाठी या ठिकाणी तसं परिपत्रक काल काढलेले, त्यामुळे मित्रांनो त्याचप्रमाणे ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी तशा स्वरूपाचा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो लवकरच या ठिकाणी परीक्षा होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे अभ्यास या ठिकाणी कंटिन्यू चालू ठेवा. ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल यांच्या परीक्षा लवकरच आहेत. कारण की मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे आचारसंहितेच्या अगोदर गव्हर्नमेंटला या ठिकाणी हे काम करून घ्यायचे आहे. त्यामुळे लवकरात लवकर गव्हर्नमेंटसुद्धा या ठिकाणी परीक्षा घेऊन रिझल्टसुद्धा लावण्याच्या तयारीमध्ये, जसे की आरोग्य विभाग भरती ग्रुप क ड असेल, त्याच्यानंतर शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल, तलाठी भरतीचे सुद्धा नॉन पेसा वगळून या ठिकाणी रिझल्ट लागण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यानंतर किंवा तिसऱ्या आठवड्यानंतर बरेच पदाचे रिझल्ट तुम्हाला बघावयास दिसतील. जानेवारीच्या शेवटी शेवटी तर बरेच पदाचे या ठिकाणी रिझल्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागलेले दिसतील. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा या होणारच आहेत आणि रिझल्टसुद्धा याच महिन्याच्या शेवटी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे जानेवारीच्या. त्यामुळे मित्रांनो तुम्ही तयारीमध्ये राहा, लवकरच्या परीक्षा होणार आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.